नमस्कार, news marathi 15 मध्ये आपलं स्वागत आहे. भुसावळ तालुक्यातील बेलव्हाळ येथील गावाला पिण्याचे पाणी पुरवठा करणारी टाकी जीर्ण आणि पडकी झाली असून ही टाकी केव्हाही कोसळून जीवितहानी होऊ शकते अशी स्थिती निर्माण झाली आहे. तसेच गावाला TCL युक्त पाणी पुरवठा बंद असून त्यामुळेही जलजन्य आजाराची गंभीर साथीची लागण होऊन नागरिकांचे जीवनाशी खेळले जात असल्याचे बोलले जात आहे. ही टाकी त्वरित जमीनदोस्त करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली असून पाणी पुरवठा कर्मचारी श्रीकांत नारखेडे यांनीही अनेकदा याबाबत ग्रामपंचायतला लेखी पत्र देऊनही दुर्लक्ष होत आहे. आता मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती करनवाल यांनीच या प्रकरणी लक्ष घालून ही टाकी त्वरित जमीनदोस्त करण्याचे आदेश द्यावे आणि ग्रामस्थांसाठी नवीन टाकी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी बेलव्हाळ येथील ग्रामस्थांनी केली आहे. news marathi 15 Bhusawal. आपण बघत आहात news marathi 15 हे लोकप्रिय यूट्यूब चॅनल. आपण अद्यापही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला लेटेस्ट अपडेट त्वरित मिळू शकतील.
आपण पाहत आहात news marathi 15.